तर साहेब कुमार साहेब लोक येते वीस पाऊल. आता मी आष्ट्याला होतो, काय आता तुम्हाला माहित असेल, आष्ट्याला एक सैनिक सारखे यायचे माझ्याकडे, साहेब मला जमीन जागा द्या. आणि म्हणतो नाही मिळणार बाबा, शासन निर्णय नाही. अक्षरशः दहा वर्ष फेऱ्या मारल्या. ती गोष्ट मी अगोदर सांगत होतो त्यांना की बाबा शासनाचा जी आर नाही, तुम्ही फक्त पुढे पाठवा. आणि तुम्ही पुढे पाठवून उगाच कशा, एक तर वयस्कर सारखं सारखं फेऱ्या मारल्या म्हणजे कसे भानगडीत पडतो का, शासनाचा जी आर नाही, किती जरी प्रयत्न केला तर ती मिळणार नाही. तर ते ऐकायचे नाही. मग शेवटी नंतर त्यांचं काय पाच सहा वर्षाच्या शासनानं अर्ज निकाली काढला. सांगण्याचा उद्देश काय आहे, कायदा मान्य आहे, पूर्वी जी आर होता, आपण काय करत होतो, अधिक धान्य वाटप योजनेअंतर्गत, म्हणजे ज्यावेळी ही योजना चालू होती अधिक धान्य वाटप योजना, त्या अंतर्गत ज्या पडीक जमिनी आहेत, शेतीचं पीक उत्पन्न झालं पाहिजे म्हणून आपण पूर्वी पाच पाच एकर जमीन देत होतो, बरोबर. आता वाटप करायला जमीन शिल्लक नाही आणि शासनानं क्रायटेरिया पण साहेब बदललं. कुमार साहेब अलीकडे दिलं का वाटप कधी बघितलं कोणाला? अलीकडचं मला एक सांगा, अलीकडे दहा बारा वर्षात तुम्हाला वाटप केलेली आहे तुमच्या बंगल्यात तर आहे का? तरी सुद्धा भरपूर अर्ज येतात आपल्याकडे, अजून सुद्धा येतात काय. मग त्यामुळे थोडंसं माझं काय म्हणणं असतं, शासनाचं जे काही धोरण आहे त्याची सुद्धा आपल्याला माहिती पाहिजे. आपण अर्ज देताना नुसताच एक कागदावर अर्ज देतो, त्याला सातबारा उतारे जोडत नाही. समजा आता आमच्याकडे आला चुकून एखाद्याचं नाव राहिले किंवा आपण काय म्हणतो की बाबा माझं नाव राहिले ते उतारा करेक्शन करून द्या, तर अडचण का असते, आम्हाला जर नुसतं नाव दिलं तुम्ही अर्ज दिला सातबारा दिला तर ते करता येत नाही. तर त्याला एकोणीशे पन्नास पासूनचे सगळे फेरफार लागतात, त्याचे उतारे लागतात आणि त्याचे सर्वे नंबर नऊ ते नऊच्या सगळं बघून मग ते निर्णय घ्यावा लागतो. काय काय होतं मग बरीचशी प्रकरणं साहेब आम्ही सर्कल चौकशीला पाठवतो मंडलाधिकाऱ्यांना, तिथं काय होतं आपली माणसं जात नाही, मग ते सर्कल आम्हाला रिपोर्ट करते की व्यक्तीच कोण येत नाही, आमच्याशी कॉन्टॅक्ट करत नाही, त्यामुळे गरज नाही ह्यांचा अर्ज निकाली काढावा, बरोबर का? त्यामुळे माझी कुमार साहेबांना विनंती आहे की जे जे अर्ज येतील त्याचा वैयक्तिक पाठपुरावा आपण सुद्धा करावाच आहे. म्हणजे आपल्या लोकांनी बघा सैनिकांचे प्रश्न सुटले पाहिजे, शंभर टक्के सुटले पाहिजे. आता मी मध्ये आईनवाडीचा साहेब कोणतं होतं, तुम्हाला फोन करतो ना संजय, आईनवाडीचा सैनिक कोणतं काय तर अर्ज होता, त्याला बोलून आज काय कमला होता आईनवाडीचाच ना. हा, मग अशी दोन विषय होते, आईनवाडीचा कमला होतो, कुणालाच पत्ता सापडना, त्याचा फोन नंबर बी गावना. तर शेवटी मी साहेबांना कुमार साहेबांनी फोन केला तर ते माणसांनी बोलून घ्या, तुमचा काय विषय एकदा बघूया, बरोबर आहे. मग अडचण काय होत्या, त्यांनी आज विचारलं तर ते म्हणजे आम्हाला माहित नाही म्हणजे अर्ज कोण दिला. लक्षात आलं का? म्हणजे ज्वलंत उदाहरण, आम्हाला माहित नाही म्हणजे अर्ज कोण दिलाय, आमच्या वडिलांनी काय अर्ज दिलेला नाही. मग ते बोलून घेतली, म्हणजे रस्त्याचा तुमचा विषय काय आहे, नाही म्हणजे आमचा रस्त्याचा विषय मिटलाय. म्हणजे सांगण्याचा उद्देश काय, जर काय विषय तुमचा मिटला असेल ते पण आम्हाला सांगायला पाहिजे ना, म्हणजे ते अर्ज आम्ही बाद करू, नाही तर तसाच ते प्रोसेसमध्ये राहतो, बरोबर आहे. ते दोन माणसं जर बोलून घेतली बघा, कमलापूरचा एक आणि आईनवाडीचा आहे, बरोबर आहे का? त्यांनी कधी जर अर्ज दिला होता, कलेक्टर ऑफिसला ते आमच्याकडे आला, आम्ही जबाबला बोलवलं तर ते माणूस गावाला कोण बी नंबर नाही. निदान आपण नंबर जर दिला तरी आम्ही सुद्धा त्यांना कॉन्टॅक्ट करू शकतो ना. तर आम्हाला अडचण काय आहे, नंबरच नाही त्यावर. आणि ज्याचा नंबर दिला, वडिलांचा अर्ज, मुलगा फौजी तिकडं तिकडचा नंबर बदललेला, कॉन्टॅक्टच करायला ना. शेवटी मी म्हटलं आता तलाट्याला बी माणूस गावला, दिवस सर्कलला गावला. शेवटी कुंभार साहेबांना फोन केला की दोन माणसं कोण आहेत जरा हुडकून काढा. तर त्यांनी ती दोन माणसाचे नंबर घेतली. मग ते ऑलरेडी झालंच होतं त्यांचं काम. फक्त मग ही प्रोसिजर राहते ना कायदेशीर. हो का, मगाशी तुम्ही व्यथा मानल्या ते शंभर टक्के मान्य आहे. आपण शंभर टक्के त्यावर काय तर निर्णय घेऊन तुम्ही मॅडम जसं सांगितलं ठीक आहे की थोडस आपण सुद्धा प्रत्येक गोष्टीला आता आपण बोलू. आता आमच्याकडे थोडस काम थोडं वर्षभर मागच्या जास्त होतं, आता बऱ्यापैकी संपत आले काम, त्यामुळे आता आम्ही मोकळत आहे, तुम्ही कुठलंही काम सांगा. आणि वैयक्तिक मी तर कुंभार साहेबांना सांगितलं, येणाऱ्या पक्षकारांना आम्ही कधी कधी आम्ही तर दरवाजा उघडाच ठेवलाय, दार बंदच नाही, चिठ्ठी सुद्धा कुणाला मागत नाही आपण. लक्षात, आम्ही दार उघडच ठेवले चोवीस तास. कारण तुम्ही लक्षात घ्या, तुम्ही तिथे देशबांधव असल्यामुळे तुम्ही लढल्यामुळे आमची सोय झालेली आहे, बरोबर का? आम्ही इकडे निवांत आहे. त्यामुळे माझी बऱ्यापैकी आमची लोक येत होती, फक्त स्वामींचा टेक्निकल विषय आहे तेवढा आम्ही संपवतो. मॅडम तुमचा सुद्धा टेक्निकल विषय आहे तो, ठीक आहे, त्यात आम्ही बघतो काय मार्गात तुमची सुद्धा तीन गुंठ्याची खरेदी आहे, बरोबर का? पूर्वी नावं होती, परंतु शासनाच्या नवीन धोरणानुसार नवीन जी आर बदललेला आहे, त्यानुसार आपण बघू काय करायचं. फक्त काय असतं हे थोडस कागद सुद्धा काय होतं, मी म्हटलं नाही विद्यार्थी लक्षात घ्या, विद्यार्थी दस्त फूल झालेले आहे आणि आपण सगळी कागद जोडून देत नाही आणि त्यामुळे ते परत आपल्याकडे राहून जातं. थोडस पाठपुरावा करावा असं माझं म्हणणं आहे की तहसीलदार बाबा मी तर तुम्हाला कायमस्वरूपी उपलब्धच आहे. असं काय नाही की आज गेलो पंधरा दिवसांनी मिटिंग घेतली आणि घेतली. तुमचं तुमचा साहेब विषय कशाचा पंचायत समिती होता का?
हा?
तुमचा नगरपालिकेचा विषय होता, म्हणजे काय विषय होता?
माझे दोन विषय होते आणि पहिला विषय होता रस्त्याचा.
हा हा
अं, आमच्या तिथं एकतीस पंच्याहत्तर सिटी सर्वे झाला एकोणीसशे नऊ साली, सॉरी दोन हजार नऊ साली. आणि त्यामध्ये तो रस्ता झाला, त्याला city survey number नाही, तीस फुटाचा रोड झालेला आहे.
D P road झालाय.
आणि तिथं नगरपालिकेनं रोड आहे चारशे फुटाचा, तर आता साडेतीनशे फूट केला आणि राहिलेला पन्नास फूट तसाच ठेवला. ते म्हणे आता होऊ शकत नाही, अं, म्हणजे आम्ही मोजणी वगैरे करतो. मग आम्ही तेव्हा अर्ज पण दिला होता नगरपालिकेला. अं, त्यावेळेचे सीओ साहेब यांनी कलेक्टर साहेबांना पण कॉपी पाठवले. त्यामध्ये म्हणले की आम्ही मोजणीचा अर्ज वगैरे दिलेला आहे म्हणून. त्यांनी तसा ऍक्च्युअली अर्ज वगैरे काय ते म्हणजे अं, नगरपालिकेत दिलेला नाहीये.
ठीक आहे, मी बघतो नंतर, मी नगरपालिकेचा विषय ना रस्त्याचा, ठीक आहे बघतो.
नगरपालिकेचा विषय.
परत आणखी एक तांत्रिक अडचण सांगतो तुम्हाला, काय होतं आमच्याकडे ते आलेले आहे. तुम्ही काय करता, रस्त्यासाठी घरासाठी माझ्याकडे रस्ता मागता, बरोबर आहे? म्हणजे तुमचा विषय नाही, बरेच लोकांचं सांगतो. काय करतात, एक लक्षात घ्या, फक्त तहसीलदारांना घरा घरासाठी रस्ता देण्याचे कायद्याने अधिकार नाही. लक्षात घ्या. ते काय होतं, आपलं ते कायद्यात तरतूद बघत नाही आपण, ते सगळ्यांच्या डोक्यात एकच असतं की तहसीलदारला रस्ता द्यायचा अधिकार आहे. आणि हीच भावना असते ना सगळ्यांच्या. आपलं तुम्ही जसं म्हटलं ना कायदा कानून माहीत नसतं, बरेचसे माझ्याकडे रस्त्याचे अर्ज असं सुद्धा येतात ते घरासाठी मागतात, बरोबर आहे. कारण एक लक्षात घ्या, घरासाठी रस्ता देण्याचे कायदेशीर अधिकार म्हणजे मामलेदार कोड ऍक्ट पाच असेल, सेक्शन पाच असेल किंवा एकशे त्रेचाळीस असेल, त्यानुसार तहसीलदारला घरासाठी रस्ता देण्याचे अधिकार नाही. फक्त मला काय आहे, शेती कारणासाठी जर कोण अडचणूक करत असेल तर आपल्याला रस्ता देण्याचे अधिकार आहे. समजा एखादं घर बांधला, माझ्याकडे असे सुद्धा अर्ज येतात, माझे दार मोठी झाले, घर मोठी झाली आणि माझा ग्रामपंचायत मधला मला घराकडे जायला रस्ताच नाही. लक्षात आलं का? फक्त त्या बाबतीत निर्णय घेण्याचे अधिकार कायद्यात मला नाही, लक्षात घ्या. तर आपल्यात काय झालंय, सर्वसामान्यमध्ये एकच पसरलेला आहे, रस्ता म्हटलं की सगळे अर्ज तहसीलदारकडे द्यायचे, कुठलाही असू दे, नगरपालिकेचा एरियातला असू दे. अशी मी तर मेघऱ्यातलं एक बघितलं तर प्रकरण तुमच्यातच एक फौजी होती, प्लॉट पाडला तर माझ्या केस चालू होती, प्लॉट पाडला, पुढं प्लॉट मध्ये दोघांनी विकत घेतला, पुढच्या साहेब काय केलं, मोठ्याच्या मोठं कंपाऊंड मारलं दारात, लक्षात घ्या, कंपाऊंड म्हणजे गेट लावलं, गेट, आणि ते मागच्या दारात जायला रस्ताच नाही ना मागच्याला, ते कंपाऊंड मारल्यामुळे. लक्षात घ्या, पुढच्या काय केलं, मोठ्याच्या मोठं कंपाऊंड मारलं, दारच उघडायचं नाही आणि पुढचा मागं राहिला होता, त्याला रस्ताच नाही, त्याने माझ्याकडे अर्ज केला, घर मी बांधली सगळी आणि म्हणजे रस्ता खुला करून द्या. अशा केसेस मध्ये मला देता येत नाही, लक्षात घ्या. लक्षात घ्या मी काय सांगतो, कारण ते मुळात तुम्ही प्लॉट घेताना एरिया पाहिजे, त्याचा लेआउट पाहिजे, प्रत्येक घराला ऍक्सेस केला पाहिजे, तर ती खरेदी झाली पाहिजे. आपण काय चुकतो, कोण तर काय तर सांगते खरेदी करून टाकतो, बरोबर आहे का? थोड्या थोड्यात खरेदी करतो आणि जोपर्यंत कोण घर बांधत नाही करत नाही ना तोपर्यंत अडचणी काय होत नाही. मग हळूहळू हळू एक पाच सहा सात दहा वर्षांना प्रत्येक जण घर बांधतात, प्रत्येक जण म्हणतोय माझी तीन गुंठे जमीन इथं आहे, माझी तीन गुंठे इथं आहे, आणि दहा वर्षात सगळेच घर होते तर ते घरात जायला रस्ताच नसतो, बरोबर आहे. बऱ्याच प्रकरणात ग्रामीण भागात म्हणतो माझ्याकडे असे बरेचसे केसेस असतात, म्हणजे कुठलेही गावठाण झालं तर ते तशीच विषय होतं, लक्षात आलं का? त्यामुळं आपण सुद्धा लक्षात घ्या की म्हणजे सांगण्याचा उद्देश काय, घर जमीन खरेदी करताना थोडंसं सजग असावं, कायदेशीर बाबी तपासून घ्याव्या, लक्षात आलं का? म्हणजे नाहीतर मग काय होतं, आपल्याला अडचण येते आणि मग आपल्याला कळत नाही, मग नंतरचे प्रॉब्लेम फेस करायला लागतात. म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे एक उदाहरण म्हणून मी सांगतो, एक फौजी असेच रिटायर झाले होते, त्यांनी प्लॉट खरेदी केला, लक्षात का? बिल्डिंग वगैरे बांधली, इचलकरंजीत असताना सांगतो विषय, बिल्डिंग वगैरे बांधली आणि त्या बिल्डिंगवरनं एच टी एल लाईन जाणार होती, म्हणजे आपण हाय टेन्शन लाईन म्हणतो, बरोबर आहे का? ते बिल्डिंग वगैरे बांधली, एम एस सी बी नंतर एच टी एल लाईन टाकली आणि एच टी एल लाईन झाल्यावर.
खाली काय बांधकाम करता येत नाही. त्यांना कोण सांगितलं नाही, बांधकाम परवाना घेतला नाही, असंच त्यांनी मानलं. आयुष्यात रिटायर झाल्यानंतर जी पेन्शन आली पस्तीस लाख रुपये खर्च करून घर बांधलं, नाही पस्तीस लाख रुपये खर्च करून घर बांधलं. पर्याय नसल्यामुळे एमएससीबीचं एनओसी आपण त्याला घेतली नसते, कोण कोण सांगितलं नसेल तर ते नाही करताना ते नगरपालिकेला घर काढावं लागलं, लक्षात घ्या. म्हणजे सांगायचं काय, छोट्या छोट्या गोष्टी असतात, आपण तिकडे बघत नाही गांभीर्याने, बरोबर आहे. त्यामुळे आपण काय म्हणतो, आपण काय असतं, आपण समजा फौजीमध्ये काम केले, त्यामुळे इकडचं काय झालं म्हणून आपल्याला वर्षानुवर्ष तिकडे राहिल्यामुळे थोडंसं माहिती नसतं, बरोबर आहे. त्यामुळे आमच्याकडे आम्ही तुम्हाला काय अडचण आलं, तुम्हाला कुठल्याही गोष्ट असू दे, आम्हाला सल्ला विचारा ना, आम्ही सल्ला देतो, सैनिकांसाठी कायम सल्ला देतो, लक्षात घ्या. त्यामुळे त्याचा काय विषय नाही. सगळ्यांना एवढंच सांगताय, काही अडचण असली तर आम्ही आमचं दार तुमच्यासाठी, कुमार साहेबांना तर मी सारखाच फोन करतो, बरोबर आहे. त्यांना जी त्यांना ज्या वेदना झाल्या आमच्या प्रशासनाच्या बद्दल, त्याच्याबद्दल मी प्रशासनाच्या बद्दल त्यांच्याकडे दिलगिरी व्यक्त करतो. म्हणजे माझ्याकडनं आम्ही कारवाई केली, जर काही बाबा दुसऱ्या यंत्रणेकडून त्रास झाला असेल तर आम्ही तुमच्याकडे दिलगिरी व्यक्त करतो आणि तुम्हाला एवढंच सांगतो की येणाऱ्या काळामध्ये जे काही सूचना असतील ते तुमच्या मान्य करून, पण माझं सुद्धा एवढं म्हणणं आहे की नुसताच अर्ज देऊ नका, तर त्याला फॉलोअपला सुद्धा माणूस नेमा. म्हणजे माझं म्हणणं काय, तहसीलदार तुम्ही चार माणसं नेमा, नगरपालिकेसाठी एक नेमा, तहसीलदार कार्यालयाचं काय असेल तर एक नेमा आणि बाकीच्या डिपार्टमेंटला एक नेमा, म्हणजे ते फॉलो फॉलोअप सिस्टीम घेतली. ओके, फॉलोअप सिस्टीम आता सुर्वे मॅडम तुम्हाला माहिती आहे, तुम्ही करतात, तुम्हाला सांगायची गरज नाही. तुमच्याच गावामध्ये किती रस्ता केसेसला तुम्ही आलात, मग ते सोडवले ना बाबणीचे सगळे विषय, बाबणीची सीमा झाले की निर्णय झाले बऱ्यापैकी, बरोबर आहे का? त्यांचा विषय सोडवला, त्यांचा कुमार साहेबांचा निर्णय मी दिला, ठीक आहे, त्याचा विषय नाही आहे. फक्त माझं काय म्हणणं, आपण फॉलोअप घ्यायला पाहिजे. थोडेसे काही राहिले असतील तर आम्हाला सांगा आणि आम्ही तुम्हाला या सैनिक असे काही नुसता कागदावर कार्यक्रम घेतला दाखवला असं नाही. एक लक्षात घ्या, तुमचे काही अडचणी असतील तर आम्हाला शंभर टक्के सांगा. सोमवारी आहेच आम्ही चोवीस, आम्ही शंभर टक्के असतो, तुम्ही या अडचणी मला शंभर टक्के सांगा, मी सांगतो, ठीक आहे. फक्त एवढंच म्हणणं आहे की आपल्या एक लक्षात घ्या, खानापूरमध्ये आपले सैनिक लोकांनी म्हणजे अतिशय आम्हाला कायमस्वरूपी चांगल्या प्रकारचं सहकार्य मिळालेलं आहे, भविष्यात चांगल्या प्रकारचं सहकार्य मिळालं पाहिजे. आणि एक लक्षात घ्या, मी आमच्या लोकांना सुद्धा कायम सांगतोय की सव्वीस जानेवारी पंधरा ऑगस्ट एक दिवस साजरा करण्याचा दिवस नाही की आपण सव्वीस जानेवारी पंधरा ऑगस्टला गाणं लावतो आणि तेवढीच ती देश देशप्रेमाची ज्योत एकच दिवस आमची पेटलेली असते आणि सोळा ऑगस्टला आणि सत्तावीस जानेवारीला परत आपली ती ज्योत विजते आहे, असं काही नाही आहे. एक लक्षात घ्या, आम्ही म्हणतो सैनिकांसाठी आमची सगळ्या प्रशासकीय यंत्रणेची जागा कायमस्वरूपी. तुम्हाला जर कोण सहकार्य करत नसेल तर तुम्ही शंभर टक्के माझा नंबर कुमार साहेबांचा आहे, आमचं ऑफिस खालीच आहे, तुम्ही कधीही मला कधीही येऊन भेटू शकता, तुमचे प्रश्न शंभर टक्के आपण मार्गी लावू. प्लस दुसरा विषय की ज्येष्ठ नागरिकची काही कागदपत्र आहेत ती संघटना सुद्धा आहे, कारण फौजी लोकांनी सुद्धा माझं आहे की ज्यांचे वय साठच्या वर आहे त्यांनी सुद्धा ज्येष्ठ नागरिकची कार्ड काढून घ्यावी, बरोबर आहे का? ज्येष्ठ नागरिकची कार्ड तुम्ही सुद्धा काढून घ्या, आम्ही सुद्धा ती सुद्धा आम्ही तुम्हाला काढून देतो, एवढं सांगतो. आणि जास्त काय बोलत नाही, एक लक्षात घ्या, असं काय नाही, तुम्ही देशासाठी काम केले लक्षात घ्या, देशासाठी काम केले, देशाच्या भूमीचं रक्षण केले. वाजपेयी साहेबांनी सांगितलं तर एकच वाक्य सांगतो जाता जाता, ये भारत कोई जमीन का टुकड़ा नहीं है, बरोबर है? ये भारत कोई जमीन का टुकड़ा नहीं है, ये जीता जागता राष्ट्र पुरुष है. तुम्हाला माहित है, जीता जागता राष्ट्र पुरुष है. यहाँ का कंकर कंकर हमारे लिए शंकर है, इसकी नदी नदी हमारे लिए गंगा है. हम जिएंगे तो इस भारत भूमि के लिए और मरेंगे तो भी इस भारत भूमि के लिए, और मरने के बाद में गंगा जल में बहती हुई हमारी अस्थियों को कोई कान लगाकर सुनेगा तो एक ही आवाज आएगी, भारत माता की जय. लक्षात घ्या, ही भावना आपल्या, म्हणजे मी जन्मानं तर करतच काम, जिवंत असताना तर माझ्या मनातच असेल की ह्यो माझा भारताचा नागरिक आहे, ह्याच्यासाठी मी काम केलं पाहिजे, आणि ती भावना असलं पाहिजे. मी कायम म्हणत असतो, भावना माणूस निर्माण नाही करू शकत, लक्षात घ्या, ती भावना आत पाहिजे की ह्यो माझा भारताचा नागरिक आहे, ह्यो माझ्या गावचा नागरिक आहे, माझ्या तालुक्याचा नागरिक आहे, ह्याला मी त्रास दिला पाहिजे, यांचा प्रश्न मार्गी लावले पाहिजे, बरोबर आहे का? आणि जन्मजात सगळी म्हणते भारत माता की जय, मेल्यावर सुद्धा. आता मला एक सांगा, हरभजन सिंग तुम्हाला माहित आहे का नाही? बरोबर आहे का नाही? माहित आहे का नाही? हरभजन सिंग माहित आहे? हरभजन सिंग क्रिकेटर माहित असणारे किती जण आहेत? हा, क्रिकेटरच माहित आहे, बर ठीक आहे. आणि फौजी हरभजन सिंग माहित आहे की नाही आपल्याला? हा, मग एक लक्षात घ्या, हरभजन सिंग म्हणून फौजी होते, त्यांचं तुम्हाला मी काय सांगायची गरज नाही. आज सुद्धा
युट्यूबवर असते.
अरे आज सुद्धा त्यांना आपण इतक्या वर्षांना वय झाले तरी सुद्धा पेन्शन देतो. का देतो पेन्शन? तर ती बॉर्डर जर क्रॉस आपल्याला मग हे हेच आपलं आपलं दुर्दैव हेच आहे की हरभजन सिंग एकदा क्रिकेट खेळतोय तो हरभजन सिंग माहित आहे, आणि देशासाठी बलिदान करून आज कित्येक वर्ष झालं, बरोबर आहे का? आज कित्येक वर्ष झालं तरी महाराष्ट्र शासन सॉरी भारत सरकार आपलं त्यासनी पेन्शन देतं. का देतं? तर सैनिकांचा सुद्धा अजून अनुभव आहे की ते सैनिक जर बॉर्डर क्रॉस करून चालला तर अजून सुद्धा त्यांच्या कानावर कानाखाली बसते, झोपला तरी कानाखाली बसते, बरोबर आहे? यातल्या बऱ्याच जणांनी तुम्ही अनुभव घेतलेला असेल.
चायना बॉर्डरवर आहे, चायना बॉर्डरवर आहे, चायना बॉर्डरवर आहे,
हा, घेतलाय का अनुभव?
चायना बॉर्डरवरती आहे ना.
असं आहे की सैनिक धक्का लागला तर कानाखाली असते ना.
हा, मग कानाखाली वाजते ना झोपला बिपला तर.
रात्री.
नाही, दोघं दोघं तिघच आहेत आपले, म्हणजे बघ दोघं तिघ जण आहेत, लक्षात आलं का?
ते नाही.
म्हणजे तुम्ही म्हटलं जसवंत सिंग आहेत, हरभजन सिंग आहेत आणि कोण तर आहेत, मला आठवत नाही आता. असे एक चार पाच लोक आहेत, त्यांचे पेन्शन अजून सुद्धा चालू आहे.
मरणात पेन्सिल ठेवले.
हा? अरे मरणोत्तर पेन्शन चालू आहे ना अजून सुद्धा त्यांची. मग मला एक सांगा ती का आहे, ते जिवंत असताना सुद्धा काम केलीच त्यांनी, परंतु त्यांचं काम मरणानंतर सुद्धा चालू आहे ना. अशी आता मला नाव एक पाच सहा जण आहेत अशी, बरोबर आहे, त्यांची प्रत्येक रेजिमेंटमध्ये अशी पाच सहा जण आहेत. मग असं तर चालूच आहे ना आपले काम, त्याचं काम अजून सुद्धा चालू आहे. म्हणजे आज जेवत असताना कोणी काम करते हो, मेल्यानंतर काम करते ना, अशी भावना पाहिजे, लक्षात घ्या. म्हणून तुम्हाला मी काय म्हटलं, मरने के बाद में गंगा जी में बहती हुई हमारे अस्थि को कोई कान लगेगा तो एक ही आवाज आएगी, भारत माता की एक ही भावना पाहिजे. आणि त्यामुळे म्हणतो काय अडचणी असल्या तर शंभर टक्के आम्हाला सांगा, आम्ही शंभर टक्के तुमचा प्रस्ताव काही मी मान्य करतो, काही कामाच्या बाबत आमच्याकडे दुर्लक्ष झालं असेल शंभर टक्के मान्य करतो. तर काही गोष्टी आपण सुद्धा समजून घ्या आणि याच्या पुढे चांगल्या चांगल्या प्रकारे आपण काम करण्याचे, जसं कुमार साहेब म्हटले एक काही हॉल भरले ना, कुमार साहेब काळजी करू नका, येणाऱ्या थोड्या दिवसात आम्हाला फक्त वेळ द्या, परत शंभर टक्के आम्ही सगळा हॉल हा भरून टाकण्याची ग्वाही तुम्हाला देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
साहेबांनी आता जे सांगितलं की आपल्या वार विडोसाठी गेल्या वेळी असाच राज्य शासनाचा कार्यक्रम आला होता, त्यामध्ये आपल्या खानापूर तालुक्यातल्या वार विडो म्हणजे सांगली जिल्ह्यातल्या वार विडो ह्याच्यासाठी ते सांगली जिल्ह्यातील कर्नल साहेब, त्याचे पी ए, मी आणि आम्ही प्रत्येक तालुक्यातले जे अध्यक्ष होते सगळे आम्ही ठरवलो. तर आपल्या खानापूर तालुक्यातल्या दोन लेडीज आहेत आणि तो पण दोन्ही बी वार वेडो पळशीचे आहे. त्यांना मी आता बोलवलं होतं, त्या आल्या नाही बघा त्यांना, म्हणजे इतकं जमीन मिळाली सगळं झालं, पोट भरलं देतात, इथं बोलवलं तर आल्या नाही तिथे. मी सकाळी पण त्यांना फोन केला, ते सूर्यकांत शिंदे पळशीचे आहेत, त्यांना पाच एकर जमीन आपला एम I D C आहे, पलीकडे कारव लागते, पलीकडे विटा इकडे लागते, मधीच पाच एकर जमीन मिळाली त्यांना. ती पण मला म्हणे की साहेब म्हणे मला म्हणे त्या लेडीला म्हणे तिकडे पैसेकडे दिले, मला इकडे दिली. मी म्हणे तू बाई तुला किती पैसे दिले तू तिला, एक पैसा तर दिलाय का मला, तुला जमीन एवढी चांगली मिळाली, पाण्याची टाकी पण बांधली नाही म्हणजे कुठली, आणि तिथे खाली तिथे पाच एकर जमीन तिला मिळाली. एम I D C उजवीकडे, विटा इकडे उत्तरेला, दक्षिणेला कारवा आहे आणि पश्चिमेला खांबाळ आहे, मधीच जमीन आहे पाच एकर, सटीक जमीन तुम्हाला सांगायची. म्हणजे आता ते किंमत जर गेली तर भरपूर किंमत आहे. ती पण पाहिजे थोडं मोजणी करून थोडा आपलं गाव करून हे साहेबांनी सुद्धा आम्हाला म्हणजे अशी जागा निवडून दिली होती की जिथे ती सिलेक्टच जागा होईल. तासगाव तालुक्यात फिरलो साहेब मी, पण ह्याने आम्हाला ते त्याची ग्रामपंचायत पेडची तिथून जो आम्ही तो पाणी पालथी घातली तर जागा त्या पहाडी जाऊन कोण राहणार आहे? गाव एकीकडे, ते पहाडी एकीकडे. एवढं साहेबांना रजिस्टर करून टाका म्हणजे जे आपला जाऊन जागा आपल्याला ह्या मिळेल तिथे भरपूर जमीन आहे. अजून पण माझे वारगडू आहे त्याच्यासाठी जागा अजून बी शिल्लक आहे. तर कोणाचे वारगडू असतील तर त्यांना आपल्या जिल्हा सैनिक कल्याण अधिकाऱ्यांच्याकडे अर्ज केला तरी उपलब्ध आहे. पण वारगडू पाहिजे तुमच्या काही माझी सैनिकाचे प्रत्येक त्याच्यासाठी नाही, जे वारगडू आहे त्यांच्यासाठी हे करायचं. साहेबांनी आता सांगितल्याप्रमाणे रस्त्याचे प्रॉब्लेम साहेबांनी भरपूर म्हणजे ही केलेली, माझं एकट्याच नाही, अजून पण ते सिव्हिल लोकांचं बी असं प्रॉब्लेम होते. पण साहेबांचं एकच म्हणणं होतं की सर बांधावरून रस्ता गेलेला असला तर मी दहा फुटाचा रस्ता तुम्हाला दोन ऍक्ट आहेत, त्या दोन ऍक्टमध्ये बसून तुम्हाला करून देतो. पण तुम्ही रस्त्याच्या मधनं शेताच्या मधनं जर रस्ता तुम्ही मारत असाल तर तुम्हाला रस्ता मिळणार, हे क्लिअर आहे. जे रस्त्यावरून माझा जे सरबांधावर जे रस्ता आहे त्याच्यासाठी साहेब त्या ऍक्टमध्ये बसून तुम्हाला काढून देतात. पण हे असे दोन तीन कामं चांगली केलेली आहेत, अजून पण साहेबांच्या कामं चांगली होती अशी आपण अपेक्षा करूया आणि साहेबांना धन्यवाद देऊया.
सर्वांना नमस्कार. आज महसूल पंधरवडा जो महसूल विभागामार्फत साजरा करण्याचा आम्हाला निर्देश आहे, त्या अंतर्गत आज आपण सैनिक हो तुमच्यासाठी या उपक्रमही राबवण्यास शासनाकडून सांगण्यात आले. त्या अंतर्गत आपण सर्वजण इथे आला त्याबद्दल आपल्या मनापासून आभार. सोबतच या कार्यक्रमासोबत आपण आता अग्निशमन दलाचेही टीम बोलवली होती की घरगुती किंवा अशी कुठे आग लागली तर काय करता येईल ह्याचा आपल्याला खाली आता प्रात्यक्षिक दाखवण्यात येईल. तर आपण सर्वांनी या कार्यक्रमानंतर ते पाहावं अशी विनंती. या कार्यक्रमात जे व्यासपीठावर आहेत माननीय तहसीलदार साहेब, त्यांनी आपल्या जे काही आपल्याशी संवाद केला आणि तुमच्या ज्या काही समस्या मांडल्या तुम्ही त्याच्यावर मार्गदर्शन केलं त्याबद्दल त्यांचे आभार. यासोबतच या कार्यक्रमासाठी आपल्या सर्वांना इथे जे बोलावलं आणि जे मदत करण्यासाठी हातभार लावला अशा आपल्या संघटनेचे अध्यक्ष आणि इतर पदाधिकारी यांचे सुद्धा आभार. सोबतच कोकाटे मॅडम आपल्या आहेत, माननीय अपर तहसीलदार, त्यांचे सुद्धा आभार की त्यांनी या कार्यक्रमाची ज्या आपल्या संवाद साधण्यामध्ये त्यांनी सुरुवातीला ज्या मांडवीकरांच्या पंक्ती घेतल्या त्यांनी या कार्यक्रमाची सुरुवात केली, त्यांचे सुद्धा आभार. आणि मी आता या कार्यक्रम आपला या चांगल्या नोटवर संपला असं वाटतं मला. तुमच्या ज्या काही पुढच्या अडचणी असेल त्याचा नक्कीच पाठपुरावा तुमच्यातर्फे होईल, आम्हीही नक्की करू. एवढे सांगून हा कार्यक्रम संपला असं मी अध्यक्ष माननीय अध्यक्षांचा
त्याच्यानंतर आपण एक आणि बोलूया.
ठीक आहे. सोमवारी.